हाय मित्रांनो, कसं काय बरा? आगे बोलो ना.
बरं आहे, बरं आहे, सगळे बरं आहे. कालची व्हिडिओला रिस्पॉन्स चांगली दिले तुम्ही, म्हणजे एवढी नाही दिले, थोडीफार दिले. और मला चांगलं वाटलं की तुम्ही आता लॉंग व्हिडिओ पण थोडाफार बघतो. आणि <laughs> मी काय बोलतो आणि तुम्ही काय समजतो माहिती. माझी पोरी मला एवढी ना, आपलीच व्हिडिओ बघून एवढी मला हसवली ना, बस झालं. एवढी हसवली, एवढी हसवली ना की मी दिवसभर विचार के दिवस नाही, रात्री रात्री बनवलेलं होतं ना, तो मी रात्रभर <laughs> विचार केला. बोलते मम्मी तू काय बोलते, तू कशी बोलते? अरे मला जेवढं येते मी तेवढं बोलते हा ना, तुम्हाला जेवढं येणार तेवढंच बोलणार ना.
मम्मा चलो वॉकिंग के लिए.
मग थांब रे, वॉकिंग केली आहे. बघा आता त्याला भूक लागली, आता भूकसाठी चाललाय तो.
मम्मा सब लोग को भूख नहीं लग रही यार.
मग आम्ही असं असे मी व्हिडिओ बनवते ना, मला चांगलं वाटतं मला असं ब बनवायला. काय आहे, लोक कसं आहे वागतात. मी वाघ बघायला <laughs> मी आज आज नाही गेली होती, म्हणजे एक बावीस तारखेला मी वाघ बघायला गेली होती, पण वाघ नाही होता तिथे, बिबट्या होता. एक बिबट्या बघितलं आणि एक टायगर बघितलं. मी व्हिडिओ त्याच्यामध्ये जॉईंट करेल, ठेवेल. हा मग चांगलं आम्ही म्हणजे तिथे पक्ष्यां बहुत होते. पालक पनीर, पनीर चिल्ली, लच्छा पराठा, कांदे आणि ह्याच्यामध्ये आहे एक पनीर चिल्ली अजून आणि ते राईस. सगळे बसले जेवायला आणि हॉटेलच्या लुफ्त उठवते आम्ही. थांबायच्या इथे आणि खायच्या तिथे. म्हणजे काय आम्ही थांबलो इथे आहे ना, मग इथे यांची रेट हजार रुपयाची एक सब्जी, कोण खाणार बाबा. मग बाहेरून झोमॅटो आपल्या जिंदाबाद आहे.
उत्तम लक्षमच्या मागितलं आम्ही. आणि इथे ना हल्दीरामचे पण खूप सारे ढेर सारे ते भेटते. आम्ही हल्दीरामवरून पण आणून आले पाळले. आणि चला आता मला भूक खूप लागली आहे, तीन वाजायला आला. झोमॅटोवरून खाना मागितलं आणि बाहेरच्या गेट गेली, खाना घेऊन आली. आणि एक चीज तुम्हाला दाखवू का, मी डी मार्टला गेली होती ना, तर आता ट्रॅव्हलिंगसाठी मी ना एक म्हणजे स आम्ही पाच मेंबर आहे ना, पाचसाठी मी प्लेट आणली. हे बघा, ही माझी प्लेट आहे, ते डी मार्टवरूनच आणले. काय चांगलं नाही वाटत हॉटेलमध्ये राहायचं आणि यांना सांगायचं प्लेट आणून द्या मला, आणि आम्ही बाहेर फूड मागतो, चांगलं नाही आहे. मग पे प्लेट पण मी खरीदली. बघा इथे ठेवलं आहे बघा प्लेट. मग काय चांगलं नाही वाटत नाही, म्हणून स्वतःनी प्लेट आणायचं. चमचा आणला, प्लेट आणलं, सहा प्लेट आणलं, ड डर्ज अर्धा डझन केलं आणि चमचा घेतला. काय कुठे पण आता ही प्लेट ना आमची गाडीमध्येच राहणार आहे, कारण की गाडीमध्ये ना म्हणजे चांगलं राहील, टेन्शन नाही. घरात ठेवलं की विसरून जाणार. आता आम्ही कुठे पण जाणार ना तर आम्ही घेऊन जाणार, कुठेही जा, है ना. खाना उत्तमचा उत्तर दक्षिण, ओ उत्तर दक्षिण आहे, एक नंबरचं जेवण दिलं आहे बाबाने. चला मी जेवण करते, थोड्या वेळाने फोन करते, <laughs> व्हिडिओ करते.